एका डंपरने मोटरसायकलला दिलेल्या धडकेमध्ये ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या युनिट पाचचे पोलीस हवालदार सुनील रावते आणि दुचाकीवर त्यांच्यासोबत जाणारी निमा रामपूरकर या दोघांचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडले. रावते यांच्या घटनेने ठाणे पोलीस वर्तुळात हळहळ व्यक्त होत आहे. अपघातानंतर डंपर चालक पसार झाला असून त्याचा शोध घेण्यात येत असल्याची माहिती वर्तकनगर पोलिसांनी दिले. रावते हे गेल्या काही वर्षापासून ठाण्यातील सावरकर नगर भागात वास्तव्याला आहेत. त्यांनी वसंत विहार परिसरात नवीन घर खरेदी केले होते. याच घराच्या रजिस्ट्रेशनसाठी ते सकाळी घरातून अकरा वाजण्याच्या सुमारास बाहेर पडले. निबंधक कार्यालयात घराची नोंदणी करण्याचे सहाय्य करणाऱ्या निमा रामपूरकर या महिलेसह ते त्यांच्या मोटारसायकलीवरून जात वर्तकनगरच्या दिशेने जात होते. त्याचवेळी त्यांच्या दुचाकीला कोरस टॉवरजवळ भरधाव वेगाने आलेल्या एका डंपरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये रावते आणि त्यांच्यासोबत असलेली महिला दोघेही गंभीर जखमी झाले. या दोघांनाही तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र या दोघांचाही मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या दोघांचेही मृतदेह ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. या अपघाताला कारणीभूत असलेल्या डंपर चालकाविरुद्ध वर्तकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.